स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरात छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून बनावट चलनी नोटा तसंच नोटा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आज गुरुवारी तीस ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्यांची नावं साहिल रफिक मुल्लाणी वय सव्वीस राहणार उदगाव तालुका शिरोळ, ओमकार बाबूराव तोवार राहणार इचलकरंजी सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील वय एकोणतीस राहणार जुना चंदूर रोड इचलकरंजी अशी आहेत. पोलिसांनी उदगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीस मधील गोठ्यात आणि इचलकरंजी इथल्या बर्गेमाळा परिसरात छापा टाकून शंभर रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटा एकूण सहाशे चौऱ्याऐंशी नग तसंच नोटा तयार करण्यासाठी वापरलं जाणारं एच पी स्मार्ट टँक पाचशे पंचवीस मॉडेलचा प्रिंटर, प्लॅस्टिक स्केल, कटर, कागद हे साहित्य जप्त केलं. या कारवाईत अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि एकोणीस हजार सहाशे रुपयांचं साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी हे बनावट चलन तयार करून बाजारात खपवण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत असून या कारवाईमुळे परिसरातील बनावट चलन तयार करणाऱ्या टोळ्यांना चांगलाच धक्का बसलाय.